राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. राज्यात एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत काम करणाऱ्या सुमारे दोन लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मार्च आणि एप्रिल असे दोन महिन्यांचे मानधन रखडलंय. लोकसभा निवडणूक आणि लग्नसराईची धामधूम असताना मात्र अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. रखडलेल्या मानधन त्वरित अदा करावे, अन्यथा ऐन निवडणुकीच्या काळामध्ये अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका तीव्र आंदोलनाच्या पावित्र्यात आहे. राज्यातील महिला आणि बालविकास विभागामार्फत सुमारे एक लाख अंगणवाडी केंद्र असून त्यात सुमारे दोन लाख अंगणवाडी कर्मचारी कार्यरत आहेत. हे अंगणवाडी कर्मचारी कुपोषण आणि बालमृत्यूचे प्रमाण कमी करणं, गरोदर आणि स्तनदा मातांना पूरक पोषण आहार देणं, तीन ते सहा वर्षाच्या बालकांना पूर्व प्राथमिक शिक्षण देणं, किशोरी मुलींना आरोग्य आणि स्वच्छताबाबत मार्गदर्शन करणं, बालकांचं लसीकरण करणं आदी महत्त्वाची दैनंदिन कामे गाव पातळीवर करीत असतात. असे असताना त्यांना मानधन न मिळाल्यामुळे आपले कुटुंब कसे चालवावे असा यक्ष प्रश्न पडलाय. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासन मुळातच अत्यल्प मानधन देते, तेही वेळेवर मिळत नसल्यानं त्यांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागत आहे. सध्या लग्नसराई असल्यामुळे आणि शिक्षणाचा खर्च नेहमीपेक्षा जास्त लागत असल्यानं अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वेळेवर मानधन मिळणं अपेक्षित आहे. म्हणून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मार्च आणि एप्रिल दोन हजार चोवीस या महिन्याचे रखडलेले मानधन तातडीने अदा करून त्यांची होणारी आर्थिक कुचंबणा आणि उपासमार थांबवावी, अन्यथा अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका ऐन निवडणुकीच्या काळात तीव्र आंदोलन करतील, असा इशारा संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष रामकृष्ण बी पाटील यांनी दिला आहे.
आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.